साताऱ्या जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अवकाळी पावसाने जोर धरला आहे यामुळे सह्याद्रीच्या डोंगर कपारीमधून दुधाळ धबधबे ओसंडून व्हायला सुरुवात झाली आहे सध्या कोयनानगरमधील ओझरडे धबधबा देखील ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय ओझरडे धबधब्याचे उगमस्थान तोरणेगाव असून धबधब्याची धार तीनशे फूट उंचीवरून तर समुद्र सपाटीच्या उगमस्थानापासून सातशे पन्नास मीटर उंचीवरून कोयना धरणात मिसत चवते द बेस्ट थिंग टीम कराड मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल कीटकनाशके बी बियाणे खते तसेच बॅटरी पंप पंप, पी पंप टोकन टोकन यंत्र सायकल कोळपे ताडपत्री कडबाकुट्टी हाऊस पाईप पेट्रोल पंप अर्थ फोगर ड्रिप इंजेक्टर वॉटर पंप ग्रास कटर चेन स्वा विडर हेड लॅम्प तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर कृष्णा बँके शेजारी शनिवार पेठ मार्केट या्ड कराड फोर वन फाय वन वन झिरो संपर्क देशमुख बंधू एट सिक्स झिरो झिरो सेवन सेव्हन वन टू थ्री आणि नाईन फाय टू सेव्हन सिक्स टू नाईन सिक्स टू फाय